मराठी शाळा टिकल्या पाहिजे यासाठी मराठी शाळांचे स्वरूप देखील बदलले पाहिजे. इंग्रजी भाषा महत्त्वाची आहेच, मात्र मराठी भाषेकडे लक्ष द्यायला हवे, असे स्पष्ट मत विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज अमळनेर येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने पूज्य साने गुरुजी साहित्यनगरीत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की मराठी भाषा अनिवार्य व्हावी यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. मराठी पाठ्य शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य करणे यासाठी आमचा प्रयत्न आहे. विधान परिषदेची उपसभापती या नात्याने मी सरकारला सूचना दिल्या आहेत. साने गुरुजी यांची सर्व पुस्तके मी वाचली आहेत. खरा तो एकची धर्म या गीताप्रमाणे साने गुरुजींचे विचार समाजापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. अमळनेरमध्ये त्यांचे स्मारक जरूर व्हावे, पण यासोबत साने गुरुजींचे विचार समाजापर्यंत पोहोचावेत, असेही त्यांनी नमूद केले. सोशल मीडियामुळे मराठी भाषेला जीवदान मिळाले आहे. OTTवर मराठी चित्रपट येत आहेत. ही सुखद बाब असली तरी मराठी चित्रपट चित्रपटगृहातच जाऊन पाहिले पाहिजेत. मराठी भाषा व साहित्य क्षेत्राचे महत्त्व केवळ पुणे व मुंबईसारख्या मोठ्या शहरांपुरता करता नाही. यंदाचे साहित्य संमेलन अमळनेर यासारख्या लहान शहरात होत आहे, ही स्वागतार्ह बाब असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी संमेलनाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक व खानदेश शिक्षण मंडळाचे नीरज अग्रवाल उपस्थित होते. मराठी शाळा टिकल्या पाहिजे यासाठी मराठी शाळांचे स्वरूप देखील बदलले पाहिजे. इंग्रजी भाषा महत्त्वाची आहेच, मात्र मराठी भाषेकडे लक्ष द्यायला हवे, असे स्पष्ट मत विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज अमळनेर येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने पूज्य साने गुरुजी साहित्यनगरीत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की मराठी भाषा अनिवार्य व्हावी यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. मराठी पाठ्य शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य करणे यासाठी आमचा प्रयत्न आहे. विधान परिषदेची उपसभापती या नात्याने मी सरकारला सूचना दिल्या आहेत. साने गुरुजी यांची सर्व पुस्तके मी वाचली आहेत. खरा तो एकची धर्म या गीताप्रमाणे साने गुरुजींचे विचार समाजापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. अमळनेरमध्ये त्यांचे स्मारक जरूर व्हावे, पण यासोबत साने गुरुजींचे विचार समाजापर्यंत पोहोचावेत, असेही त्यांनी नमूद केले.